जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि बर्थडे सेलिब्रेशन झाला, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झाली रात्री. छान असा विला 3 BHK आम्ही विला घेतलेला आणि सगळे मस्त रात्री जेवलो. पूलमध्ये उतरायची अजिबात हिंमत नाही झाली दुपारनंतर, कारण की पाणी एवढं थंड होतं, काय उतरणार आहे. आणि मुलींना पण उतरायची काही हिंमत नाही झाली. आणि ही फक्त जाणार तिथे काय वाकून बघणार बस, बाकी काय नाही. आणि सकाळी सकाळी आईची शाळा असल्यामुळे आई आणि पप्पा, मावशी सगळे निघून गेले. दादा आणि वहिनी आता निघून गेले. तुम्हाला पुढे क्लिप दिसेलच, दादा आणि वहिनी गेले. आता आम्ही निघालोत, पण अजून ब्रेकफास्ट नाही केला, कारण की ही लेट उठली, आम्ही पण लेट उठलो. आणि आता निघालेलो आहोत किधर?
आम्ही चाललो आहोत
एकविरा माते की जय. सो नानूला घेऊन एकविरेला चाललेलो आहोत.
ये इकडे.
मागच्या वेळेस आलेलो जेव्हा मिरांशे केस काढायची होती, पण तेव्हा खूप ऊन होता आणि अजिबात कॅपॅसिटी नव्हती वर जायची आणि गर्दीसुद्धा होती.
आता लोणावळ्यात आलो आहोत, तर अभिची इच्छा होती की तिथे जाऊया. दादाला सुद्धा काम होतं म्हणून तो लवकर निघून गेला, नाही तर वहिनी हे लोक ॲक्च्युली थांबलेले, पण
पण सावीला घेऊन वर चढणं not possible.
अभिनी पण कॅरियर मागवलंय, तर त्याच्याबरोबरच ज्ञानाला वरती चढून नेणार आहोत. आणि आता ज्ञानाचं थोडं चेंजेस तुम्हाला हेअरमध्ये दिसतील. कालपासून आम्हाला पोनी आवडायला लागले.
कालपासून,
आज माझ्या स्वतः हातात दिले आणि सांगितलं, आई लावून दे मला.
पोनी पोनी लावून दे. सो चला, तुम्ही पण आमच्याबरोबर एकविरा मातेचं दर्शन घ्या. कमेंट सेक्शनमध्ये जय एकविरा टाकायला विसरू नका. Good morning. आमची एक गाडी गेलेली आहे आणि आता दुसरी पण निघाली आहे आणि आमची पण निघेल. टकलू झोपल्या आमच्या, टकल्या, अरे टकल्या उठवली. चलो, टाटा, बाय बाय. तू थांबली असतीस ना आमच्या बरोबर?
घेऊन चढलो कोण?
ते पण ठीक आहे, चलो बाय.
मला वाचायला घेतलं की मला कसं तरी होतं. हां. तेच आज बाकी हनुमान चालीसा वगैरे.
एकविरा माते की जय. फायनली आलेलो आहोत आम्ही एकविरा देवीकडे आणि नानूला घेऊन आलेलो. नांडाला नांडा. ए जय जय कर, एकविरा माते की जय जय कर, जय जय. तुझे टक्कू करायचं का? टक्कू करायचं?
नंतर येते.
टक्कू करायचं का एकविरा मातेकडे? करायचं टक्कू तुझं करायचंय का? चलो, आमची बॅग हो, मग बॅग घे.
घेऊ ना हिची?
बॅग रेडी केली आहे. स्माईल, स्माईल करा. स्माईल करायचं असतं. सो लवलाबचा हा बेबी कॅरियर खूप युजफुल आहे. जेव्हा घेऊन जायचं असतं, सेफ्टी आहे तेवढीच आणि तेवढा वेट पण घेते नानूचा. मी बघा दोन्ही हात सोडून मस्त नानूला घेऊन फिरते. बाय बाय करा नानू ना, बाय बाय करा. आई कुठे राहिली? आणि मला वाटलं आज गर्दी नसेल, पण गर्दी बघ. छोटी जांभळं आहेत का? घे ना मग. आम्ही आमची टोपी विसरून आलोय विलाला, I think so, किंवा आमच्या बॅगमध्ये असेल, माहीत नाही. सो आम्ही आता नवीन नवीन घेतो.
त्या आहेत ना ताई, त्या बाजूच्या. हा.
फाल्गुनी अशी घालेल कधी? ठीक आहे ना मग. मिकी माऊस काहीतरी पडलं, बापरे, हिचा पाय लागला. ही बाई, ही. नको रेड. छान छान आहे. आवडली तुला? ढिंचुम ढिंचुम ढिंचुम. आज गर्दी काय पण एवढी गर्दी काय आज? सुट्ट्या कुठे अजून लागल्या? असं वाटतंय वर लाईन असेल. तर आम्ही इथे उसाचा रस, लिंबू सरबत ह्या सगळ्या गोष्टी ना घे. आणि हे बघा ठोंबी, बघा कशी बसते ठोंबी. पाऊट करा. थंड थंड मिळत होतं आम्हाला, विदाऊट आईस पाहिजे होतं, त्याकडे नाही आहे. सो आम्ही आता इथे हा घेतोय. तुला पण पाहिजे का ग? पाहिजे का नानू तुला पाहिजे?
साडी उटी पूर्ण 200ला आहे, खाण्याची 100 आहे, साधी 50 आहे.
कोणाची घेऊ का?
घे, तुला कशी पाहिजे तशी घे, साडीची घे.
लगेच चढलो. चप्पल चप्पल.
थकली नाही ना यावेळेस? मी तर वन शॉट जेव्हा जेव्हा येतो मी न थांबता चढतो डायरेक्ट वरपर्यंत. आणि ह्यावेळेस तर काय वाटलंच नाही वर येता वेळेस. नानूला घेऊन आलो तरी नाही काय वाटलं. एकवीरा माऊलीचा उदो उदो. मला वाटलं गर्दी असेल, पण आता दर्शनासाठी मला नाही वाटत जास्त लाईन आहे, कारण की कोण वेटिंगला पण दिसत नाही आणि पलीकडच्या लाईनीत कोण दिसत नाही. डायरेक्ट लाईन चालू केली ना. मिरांच्या बारशाला फार गर्दी होती, पण हे बघ डायरेक्ट आहे. नाही नाही. सो तुम्ही पण लोणावळ्याला कधी आले की एकविरेला येता का? आणि म्हणजे प्रत्येक वेळी नाही येत माणूस, पण जेव्हा जेव्हा येता तेव्हा तेव्हा तुम्ही एकविराईचं दर्शन घेता का हे कमेंट करून नक्की सांगा. बघा मस्त दर्शन घेतलं आणि आम्ही उलटे उलटे बसलो. आता आता सगळं समोरचं बघायचं ना बाबू. वर बघा, वर बघा, वर बघा, वर बघा. सुजू कुठे बघते? सुजू बाबा देतो तुला, थांब. दर्शन करून आम्ही बाहेर सुद्धा आलो. 10 पण नाही ना, 5 मिनिटात. आणि नानाचं पण मस्त मस्त दर्शन झालं ना बाबू. तू जय जय केलं, डोकं कसे टेकतं? तिला डोकं टेकायला सांगायला नाही लागत. आता देवासमोर गेली ना का ऑटोमॅटिक ती ती जाऊन ती करते सगळं. कमेंट सेक्शनमध्ये टाकायला विसरू नका एकवीराईचा उदय दे ना बाबू. एकवीरा माते की. बघा, आणि तुम्हाला सांगतो एक ट्रिक आहे. तुम्ही जर चढत असाल ना तर न थांबता चढा. तुम्हाला थोडासा त्रास होईल पण तुम्ही एकसाथ चढाल. पण तुम्ही जर थांबत थांबत चढले ना तर जास्त त्रास होईल, कारण की तेवढा दम घेऊन परत तेवढा बॉडी गरम करायला वेळ लागतो. त्यापेक्षा एकदाच चढायचा आणि एकदाच उतरायचं, थांबायचं ना अजिबात. ना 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 ना. फाल्गुनीला पण आज तसंच आणलं, तिला थांबायची सवय आहे, पण तशीच आणली डायरेक्ट.
मसाला.
हा मसाला टाका. खाते तू पण मसाला खाते ना? खाते ना? सांग खाते आजीला, सांग खाते मी पण.
आमचा जुना फेमस हॉटेल, जुना म्हणजे आम्ही कॉलेज वगैरेला होतो तेव्हाचं फेमस हॉटेल आणि आमचं फेवरेट होतं तेव्हा हे किनारा विलेज. आणि ह्यावेळेस खूप रिन्यू केलं ॲक्च्युली. ज्ञानाला पण खेळायला खूप साऱ्या गोष्टी आहेत तिकडे. आता
लास्ट टाइम पण आलेलो, पण ज्ञाना लहान होती तेव्हा.
खूपच लहान होते ज्ञाना.
ज्ञाना
ज्ञानू, ज्ञानू.
तिला 100 कामं करायची होती.
आधी फक्त हे एवढंच होतं समोरचं, हे नंतर हे सगळं एवढं एवढं वाढवत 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 त्यांनी खूप सारं वाढवलं आता. आणि मागे प्युअर व्हेजवालं पण केलं, जिकडे आम्ही एकदा गेलेलो जेवायला. आम्ही न जेवताच निघालोत, कारण की इथे बसल्यावर आठवलं की अरे वेगळं पण काहीतरी खाता येईल. सातबारा वगैरे पण आहे इकडे, पण वेगळं काहीतरी चिकनची टेस्ट करायची आहे ना आम्हाला. त्यामुळे आम्ही म्हटलं किनारा तर येऊच येऊ, पण आता काहीतरी वेगळं टेस्ट करायला जाऊया.
गर्दी पण नाही आज, कोणच नाही.
गर्दी पण नाही आणि गरम पण होत आहे,
गरम पण होतं.
म्हणून निघून आम्ही आता दुसऱ्या प्लेसवर चाललोय. बघतो एक नवीन प्लेस झाली इकडे, मी रील पाहिलं त्या दिवशी, ते नंतर आठवलं. Let's go.
ते नसेल तर मग आपण ते मम्मी
मम्मीज किचन
किंवा सातबारा पण बघू चल.
चला. सो फाल्गुनीला खायची इच्छा झाली मम्मीज होमली किचन, जे की पहिल्यापासून फेमस आहे. लेडीज पूर्ण ते त्यांचं लेडीजच आहेत फक्त इकडे वर्क करतात आणि त्या रन करतात बिझनेस. आणि म्हटलं चला एकदा टेस्ट पण करूया आल्या आल्या. आणि बसलो इकडे मस्त, म्हणजे बाहेर एवढा ऊन आहे पण इथे एक शांत वाटतं. आणि मॅडम थोडंसं काम करतात. सगळ्यांना वाटत असेल अशीच आहे लाईफ, पण हे सगळं आम्हाला चालता फिरता या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. नाही नाही नाही, तोंडात नाही टाकायचं. तुला पाहिजे सोलकढी पाहिजे. सो आम्ही एक मस्त मटण थाळी घेतली आणि प्रॉन्स घेतले. Yummy yummy in tummy.
भाकरी एक सांगायची
छान आहे ना? आमचं दोघांचं ॲक्च्युली जेवण एवढं नाही आहे, आम्हाला एक थाळी पण पुरून उरते. त्यामुळे आम्ही बाहेर गेल्यानंतर ना लिमिटेड ऑर्डर करतो. काही मागवायचं असेल तर एकच आयटम मागवतो. इवन आम्ही लग्नात जरी गेलो तरी दोघं एकाच प्लेटमध्ये जेवतो अजूनसुद्धा.
भूक लागली.
आता भूक लागली आहे इकडे आम्हाला. खूप अमेझिंग फूड ना.
मस्त.
आमचं तर मन तृप्त झालं खाऊन. दोघांनी एकच थाळी खाल्ली, ती पण संपत नाही होती. आता जबरदस्ती मी खातो. आणि ते आम्ही मागवली आहे पुरणपोळी. डेझर्टमध्ये पुरणपोळी. तू सगळंच खाते का? हां, फिश खाते, पापड खाते. आता आम्ही दोघे पण एवढे सॅटिस्फाय झालो त्या जेवणाने.
मस्त होतं. एकदम भारी होतं. म्हणजे थाळी खाल्ली आम्ही आणि लास्टला पुरणपोळी खाल्ली, पण जाम भारी होतं.
पुरणपोळी तर आमच्या गुंड्याने पण खाल्ली आणि मला पुरणपोळी मेन आवडत नव्हती, पण ही पुरणपोळी तर
मस्त होते. फुल पुरण असा भरलेला होता. तूप तूप आणि खूप छान होतं.
आणि तूप खूप छान.
म्हणजे टेस्ट एकदम मस्त होतं आणि मेन म्हणजे खूप रिझनेबल होतं. सो तुम्ही कधी पण आले तर नक्कीच इथे
हो, एकदा व्हिजिट करा तुम्ही.
लोणावळ्यामध्ये आता एवढ्या गोष्टी हाईप झाल्यात ना की एवढं सगळं एक्सपेन्सिव्ह झालंय फूडवालं. काल आपण राहिलेलं तिथून सुद्धा ऑर्डर केलं तर एवढं महाग होतं ना फूड सगळं.
हो ना, काल पण किती महाग होतं.
पण छान होतं.
आणि हे बघा, हे आहे ते तोरणा खानावळच्या समोरच एक्झॅक्टली आहे.
हा, ते हे सोडलं ना आपलं, सगळे लाईनीलाच आहेत ऍक्च्युली.
लाईन मध्येच आहे. दाखवतो. बुवाची मिसळ आहे, हायवेची बुवाची मिसळ आहे, त्याला लागूनच आहे पूर्ण.
तो
हे बघा, हे मम्मीज होमली फूड आहे आणि हे इकडे तोरणा मटन खानावळ आहे आणि इथे बुवाची मिसळ आहे लागूनच. सो तुम्ही नक्की ट्राय करा आणि रिजनेबल रेट्स पण आहेत. पण आम्ही ही थाळी ही हाफ हाफवाले रेट आहेत, आम्ही फुलवाली थाळी घेतलेली आणि प्रॉन्स घेतलेले. का ग, का का झोपी झोपी नाही आली तुला? ए नानू, नानू, सोलकढी कशी होती टेस्टला? अशी होती सोलकढी टेस्टला? कशी होती? हे नाटक नाटक तर एवढी करते ना.
बघा त्याचं रिॲक्शन.
चलो, कुठे कुठे चालल्या, कुठे दोघी? हा, दोघी कुठे चालल्या अजून? IPL match आहे का? हा, IPL match आहे,
तिला तर सगळ्याला.
IPL match आहे का ग? येड्या येड्या.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.